घरगुती व कमर्शियल वॉटर प्युरिफायर मिळतील. मिल्किंग मशीन खरेदी करा फक्त सोळा हजार नऊशे नव्याण्णव मध्ये. आम्ही देत आहोत दहा वर्ष सर्व्हिसची हमी. कडभा कुट्टी खरेदी करा आणि मिळवा तीस टक्के चाळीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. वॉशिंग मशीन खरेदी करा आणि मिळवा वीस टक्के तीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. फॅन, इस्त्री, मिक्सर, शेगडी, चहा केटल अशा इत्यादी यांच्यावर आकर्षक डिस्काउंट. आजच भेट द्या मोर्या इलेक्ट्रॉनिक, सावळज, जय हिंद चौक, मोर्या हॉटेल शेजारी, सावळज. आमचा संपर्क नंबर त्र्याण्णव बावीस सदतीस झिरो चार सत्त्याण्णव, त्र्याण्णव झिरो सात सेहेचाळीस दहा एकोणसाठ.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
अन्न व औषध प्रशासन विभाग, केंद्र शासनाच्या अन्न सुरक्षा व मानके अधिनियम दोन हजार सहा व त्या अंतर्गत नियम अन्न व्यावसायिक यांनी अन्न सुरक्षा प्रशिक्षण व प्रमाण योजना फास्टट्रॅक ऑनलाईन ट्रेनिंगचे काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याबाबत आवाहन करण्यात येत आहे. आपण अन्न व्यावसायिक असून अन्न व्यावसायिकामध्ये उत्पादक, वितरक, घाऊक, किरकोळ, हॉटेल, वडापाव, चायनीज, हातगाडी वजा हॉटेल, रेस्टॉरंट, बेकरी, पाणी विक्रेते, अन्नपदार्थाची वाहतूक करणारे वाहने, गोडाऊन, फळे, भाज्या, मांस, अंडी, मटण विक्रेते, पानटपरी इत्यादींचा समावेश होतो. अन्न व्यावसायिकास भारतीय अन्न व सुरक्षा मानके परिकरण यांचे पत्र क्रमांक एक व दोन Food Hunter Training F S I दोन हजार एकवीस दिनांक दहा आठ दोन हजार एकोणीसच्या पत्रानुसार फास्टट्रॅक ऑफलाईन ट्रेनिंग घेणे बंधनकारक केले आहे व बेसिक ट्रेनिंग शुल्क चौदाशे सोळा ते पंचवीसशे जी एस टी सहित केंद्र शासनाने निश्चित केले आहे. याकरता इतर कंपन्यासोबत पी टेक एज्युकेशनला संपूर्ण भारतात ऑफलाईन ट्रेनिंग पार्टनर म्हणून नियुक्त करण्यात आले आहे. याकरता फील्ड को ऑर्डिनेटर अन्न विक्रेते यांच्याकडे जाऊन खाद्य सुरक्षा प्रशिक्षण व प्रमाणपत्र संबंधित माहिती देखील व त्याची नोंदणी करून घेतील. प्रशिक्षणाकरता त्यांची संपूर्ण माहिती भरून घेतील. त्यानंतर पीटेक एज्युकेशनच्या माध्यमातून एफ आय सी ने नियुक्त केलेले प्रशिक्षक हे प्रशिक्षण देऊन अन्न सुरक्षा विभागाचे प्रमाणपत्र प्रदान करण्यात येईल. नजीकच्या काळात एफ डी ए कडून याबाबत तपासणी होऊ शकते. त्यामुळे काही कारवाई होण्यापूर्वीच आपण प्रशिक्षण के- घेतले असल्याचा त्याचा निश्चितच लाभ होणार आहे. सर्व अन्न व्यावसायिक व उत्पादक विक्रेते यांना विनंती करण्यात येते की आपल्या व्यावसायिकाच्या ठिकाणी आमचे प्रतिनिधी येऊन माहिती देतील व सर्टिफिकेशनची नोंदणी करून घेतील. त्यांना सहकार्य करण्याची विनंती आहे. हे सर्टिफिकेशन नोंदणी झाल्यानंतर त्याचे ट्रेनिंग होणार असून ट्रेनिंग झाल्यानंतर सर्टिफिकेशन आपणास प्रदान करण्यात येईल व पुढील काळात हे फार उपयोगाचे ठरणार आहे. हे सर्व अन्न व्यावसायिकांना बंधनकारक आहे. याची नोंदणी बाहेर कोणीही करू शकत नाही. तरी सर्व अन्न व्यावसायिकांनी नोंदणी करून प्रशिक्षण पूर्ण करून प्रमाणपत्र घेण्यात यावे, हे सर्व अन्न व्यावसायिकांना आवाहन करण्यात येत आहे. भारतातील प्रत्येक राज्य व जिल्ह्यातून तालुक्यातून व गावातून या नोंदण्या चालू असून याचे प्रशिक्षणही चालू आहे. तरी सर्व अन्न व्यावसायिकांना नम्र विनंती आहे की आपण नोंदणी करून याचा लाभ घ्यावा ही विनंती.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.